आणि खरोखर इथूनच्या प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कुठलंही Sweets घ्या तुम्ही, अतिशय चांगले आहेत.
ओके.
गेली 30 वर्ष माझे वडील आहेत ना, इथून Farsan घेऊन जायचे.
अरे बापरे, 30 वर्षापासून.
त्यानंतर मी आता सुरुवात केली.
आता तुमचं वय किती आहे?
69 आहे.
69. आणि म्हणजे विचार करा, तुम्ही 14 वर्षी या शॉपमध्ये आलेला आहेत, पूर्ण आयुष्य तुम्ही या शॉपला दिलेलं आहे. अरे बापरे, 200 रुपये किलो.
किलो.
अरे यार, एकदम तुम्ही किफायतीच करून टाकली आमची दिवाळी. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर मंडळी, तुमच्या गेले 4-5 व्हिडिओला माझा खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि तुमचं खूप खूप धन्यवाद. अशा ज्या काही प्रतिक्रिया येत आहेत त्याच्यामुळे मला खूप मोटिवेशन मिळत आहे. आजचा व्हिडिओ असाच असणार आहे जो तुम्हाला तुमची दिवाळीची जी काही Sweets आहेत, स्नॅक्स आहे किंवा फराळ खरेदी करण्यासाठी खूप हेल्पफुल ठरणार आहे. तुम्हाला कमी दरामध्ये चांगल्या क्वालिटीचा फराळ मी कुठे मिळणार आहे ते दाखवणार आहे आणि त्यासाठी मी जाणार आहे अशा एका डेपोमध्ये. तर त्या डेपोचं नाव आहे Manoranjan ladu depot. Manoranjan ladu डेपोमध्ये तुम्हाला कमी किमतीमध्ये चांगल्या क्वालिटीचे सगळे पदार्थ मिळणार आहेत. लाडू असू दे, स्नॅक्स असू दे किंवा फराळ असू दे. तर मी याचं लोकेशन तुम्हाला सांगतो. हे आहे Dadar स्टेशनचा रोड आहे. वेस्टला तुम्ही उतरले उतरले एक 2 ते 4 मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला कबूतरखाना दिसणार आहे आणि सध्या तो बंद आहे आणि त्याच्या अगदी समोर आहे Manoranjan लाडू depot. तर मंडळी बघू शकता, त्यांच्या शॉपवरच लिहिलेलं आहे 1925ची त्यांची स्थापना आहे. तर आता मी आज जाणार आहे आणि तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे तिकडे लाडू, Sweets किंवा Farsan अवेलेबल आहेत आणि कोणत्या रेटमध्ये महत्त्वाचं म्हणजे ते सुद्धा मी दाखवणार आहे. आणि जे काही कस्टमर्स आहेत त्यांचासुद्धा आपण रिव्ह्यू घेणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जराही स्किप करू नका, खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होणार आहे. So stay tune. तर मंडळी, हेच आहे ते दुकान Manoranjan ladu depot. आणि बघा, 1925ची त्यांची स्थापना आहे या ब्रांचची आणि तिथे त्यांनी लिहिले पण आहे आमची कुठेही शाखा नाही आहे. आणि आता मी आज जाणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. आणि हेच ते दुकान आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला एकदम कमी दरामध्ये चांगल्या क्वालिटीचं Farsan असू दे, स्नॅक्स आयटम असू दे किंवा Sweets असू दे किंवा आता दिवाळी लागणारा जो फराळ आहे तो सुद्धा तुम्हाला इथे एकदम कमी दरामध्ये आणि चांगल्या क्वालिटीचा मिळणार आहे. सो आता मी आज जातो आणि तुम्हाला रेट्स दाखवतो. तर मंडळी, हे बघू शकता, इथे त्यांचे रेट बघू शकता तुम्ही. आता सध्याचे रेट जे आहेत ते अशा प्रकारचे आहेत.
आणि बघा किती म्हणजे स्वस्त दरामध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे दिवाळीचा फराळ. भाजणी चकली 240 रुपये आहे. हे बघा, मका Chivda आहे 240 रुपये किलो. शंकरपाळी 200 रुपये किलो आहे. तर आता मी आतमध्ये जातो आणि तुम्हाला दाखवतो कोणकोणते आता त्यांच्याकडे फराळ अवेलेबल आहेत आत्ताच्या घडीला. हे बघा, त्यांचं नाव आहे Manoranjan लाडू डेपो म्हणून ते लाडवांसाठी खूप प्रसिद्ध आहे. बघा लाडू किती प्रकारचे लाडू आहेत त्यांच्याकडे आणि बघा किती स्वस्त दरात अवेलेबल आहेत. कडक लाडू, कडक मध्यम लाडू, मोतीचूर लाडू, बेसनचे लाडू, रवा लाडू, सगळे लाडू इथे अवेलेबल आहेत. आणि मिठाई पण बघा, हे सगळे रेट तुम्हाला दिसत आहेत. आणि मी आता आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो. तर मंडळी हे बघू शकता दिवाळीचा जो फराळ आहे 2025 मध्ये त्याचे रेट बघा इथे. अशा प्रकारचा फराळ तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहे. आणि हे बघा, हे Kajukatli ची मी प्राइस तुम्हाला दाखवतो. दोन प्रकारच्या Kajukatli आहेत, येल्लो आणि व्हाईट. नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
हे माझ्यासोबत आहे जितेंद्रजी आणि हे आपल्याला सांगणार आता, म्हणजे त्यांच्या दुकानाच्या नावामध्येच लाडू आहे. तर दादा इथे लाडवासाठी खूप प्रसिद्ध आहे, आम्हाला माहिती आहे. तर आता सध्याच्या घडीला कोणकोणते लाडू अवेलेबल आहेत मला सांगता का जरा, आणि कोणत्या रेटला आहेत?
हे मोतीचूर लाडू आहेत, 240 रुपये किलो आहेत.
240 रुपये किलो.
किलो
किलो. अच्छा, म्हणजे कितीतरी एका किलोत बसतात दादा?
28 ते 30 लाडू येतात.
28 ते 30. हे कोणते आहेत?
हे मोतीचूर लाडू आहेत, दोन्ही रंगाचे असतात.
अच्छा,
नॉर्मल मोतीचूर लाडू 440 रुपये शेकडा, 100 लाडू.
शेकडा. अच्छा, म्हणजे हा जो पिवळा ह्याला काय म्हणतात?
आणि शेंद्री ते तोच लाडू. मोतीचूर म्हणजे जरा हार्ड लाडू असतो.
अच्छा,
नॉर्मल लाडू, नॉर्मल
ओके. म्हणजे हे 440 रुपये शेकडा, 100 लाडू, म्हणजे 4 रुपये 40 पैशाला एक लाडू पडणार.
100 लाडू, 100 एक लाडू पडेल.
ओके, अजून कुठले लाडू आहेत आपल्याकडे?
अजून लाडू भरपूर आहेत. दिवाळी फराळ बेसन लाडू
बेसन लाडू. ओके, हा कसा आहे?
440 रुपये 100,
440 रुपयाला 100.
100 लाडू
तर मंडळी इथे तुम्ही लक्ष द्या, हे हा बेसनचा लाडू आहे, हा 440 रुपयाला 100 तुम्हाला शेकडा.
शेकडा.
इथे त्यांच्याकडे शेकड्यावर सगळे अवेलेबल असतात.
बरोबर.
दादा अजून कोणते लाडू आहेत जरा दाखवा. अच्छा, हे कोणते आहेत?
हे स्पेशल बेसन लाडू असतात, घरगुती टाईप असतात.
अच्छा, 260 रुपये किलो.
260 रुपये किलो. किलो किलोमध्ये 18-20 लाडू येतात.
बापरे. अच्छा, आणि याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स वगैरे पण आहेत.
ड्रायफ्रूट असतात.
हे 260 रुपये किलो. खरं सांगता ना मला, चिमटा काढा,
<laughs> हो हो हो
खरोखर आहे ना? तर मंडळी बघू शकता, हे जे स्पेशल बेसन लाडू आहेत, दादा दाखवा जरा, 260 रुपये किलोला आहेत. मला म्हणजे विश्वास बसत नव्हता, त्यांना खरं मी चिमटा काढायला सांगितलं, दादा परत एकदा काढा.
हो हो हो.
<laughs> तर आणि एका किलोत किती बसतात दादा तरी?
18 ते 20 लाडू आहेत.
18 ते 20 लाडू बसतात एका किलोमध्ये.
बस, ठीक आहे.
ओके, जर मंडळी तुम्हाला दिवाळीचं फराळ बेसन लाडू घ्यायचे असतील तर दादांकडे या, बघा आणि साईज पण बघा खूप. दादा याचा सेल कसा असतो जरा साधारण सांगा, खूप असतो का गिरायकांबद्दल? म्हणजे खूप चालतोय.
चालतो चालतो चालतो.
ओके ओके, मी नंतर थोड्या वेळाने टेस्ट करेन, मला पण बघू दे जरा.
हो, येस येस.
<laughs> ओके, अजून काय आहे जरा दाखवा. तर मित्रांनो बघा, सगळे गिरायकांची गर्दी आता वाढत चाललेली आहे.
हे
हा, अच्छा, हे रवा लाडू आहेत.
दिवाळीसाठी रवा लाडू.
हे कसं आहे?
रवा लाडू हे 40 रुपये 10, 400 रुपये 100
400 रुपयाला 100 रवा लाडू फक्त.
रवा लाडू.
ओके, छान. अजून कुठले कुठले प्रकारचे लाडू आहेत जरा दाखवा दिवाळीसाठी.
दिवाळीमध्ये हेच चालतात.
हा, अच्छा,
बाकी नाचणी लाडू आहे, डिंकाचे लाडू आहे, मेथी लाडू असतात, कडक कडक बुंदी लाडू असतात.
ते पण आहेत.
नाचणीचा लाडू 800 रुपये किलो आहे, किलो आहे.
800 रुपये किलो आहे.
त्याच्यात ड्रायफ्रूट आहे सगळं.
ओके ओके ओके, म्हणजे ड्रायफ्रुट्स पण आहेत त्याच्यात.
हो, आणि गुळातले ड्रायफ्रूट पण आहेत, काजू, बदाम, वेलची, मखाना, मखाना पण आहे.
आणि काय काय आहे त्याच्यामध्ये? ओके, मखाना पण आहे. अच्छा, म्हणजे पूर्ण पौष्टिक लाडू आहेत.
पौष्टिक लाडू आहेत किलो.
ओके, 800 रुपये किलो. अच्छा, अजून कुठले लाडू आहे दाखवा.
तर हा डिंकाचा लाडू नॉर्मल पौष्टिक लाडू आहे, 12 रुपयाला एक, एक एक नग.
हा हा, 12 रुपये एक नग. ओके, तरी पण किती म्हणजे किलो वगैरेचा हिशोब नाही?
किलो नाही, 10 घ्या, 50 घ्या, पाहिजे तेवढे घ्या,
एक रग 12 रुपयाला.
12 रुपयाला
ओके, आता ते डिंग हे कुठले कडक बुंदी, हा, हे कसे आहेत?
एक. कडक बुंदी हे 340 रुपये 100 आहेत शेकडा,
शेकडा. हा, म्हणजे इथे तुमच्याकडे मोस्ट ऑफ जे लाडू आहेत ते शेकड्यावरच चालतात.
शेकड्यावरच चालतो,
ओके, म्हणजे हे किती बल्क क्वांटिटी समजा एखाद्याला घ्यायची असेल तर कितीपर्यंत, किती काय लिमिट नाही, म्हणजे पाहिजे तेवढे मिळणार.
लिमिट नाही, पाहिजे तेवढे मिळणार. हा, मिळेल एक दिवस अगोदर
कधी सांगावं लागेल जर एक मोठी एक दिवस अगोदर आणि दुसऱ्या दिवशी रेडी.
रेडी.
एक नंबर दादा. तर मंडळी दादा आपल्याला दिवाळीसाठी कोणकोणते फराळ यांच्याकडे अवेलेबल आहेत ते दाखवतील आणि त्यांचे रेट पण सांगतील. हा दादा सांगा जरा काय काय आहे.
हे तिखट शेव, ओवायुक्त तिखट शेव 260 रुपये किलो, किलो तिखट शेव, ओवा असतं याच्यात, ओवा टाकलेला असतो, ओवा चांगला चांगला.
अच्छा, 260 रुपये किलो तिखट शेव आहे. हा, अच्छा, म्हणजे चांगलं असतं खाण्यासाठी. ओके, अजून काय आहे?
हे भाजणीचे चकल्या आहेत 240 रुपये किलो,
240 रुपयाला किलो.
किलो 40 पीस, किलोमध्ये 40 पीस
तरी किती बसत असतील किलो? 40 पीस. म्हणजे हे भाजणी चकली आहे का?
भाजणी चकली.
अरे व्हेरी नाईस, खूप छान.
हे तिखट गाठ्या फराळाला लागतात, दोन
अच्छा, हे गाठे आहे, पण शेवच आहे, पण म्हणजे जाड जाडे शेव.
जाड शेव, जाड शेव, जाडी शेव 260 रुपये किलो, किलो.
ओके, हे कसं आहे? 260 रुपये किलो. छान. अजून कोणकोणते प्रकार आहेत जरा सांगा.
हे करंजी आम्ही बनवतो रवा, मावा आणि ड्रायफ्रूट टाकून 360 रुपये किलो.
अच्छा, ओके, म्हणजे हे तिन्ही एकत्र आहे की तीन वेगवेगळे येतात?
नाही नाही, ह्याच्यामध्ये मिक्स असतो आणि ड्रायफ्रूट 360 रुपये किलो.
रवा, मावा आणि ड्रायफ्रुट्स. हे कसे आहेत म्हणालात? Okay, very nice. तरी पण किलोत किती बसतील दादा?
किलोमध्ये 28,
28 पीस बसतील.
7 चौक 28 बरोबर.
Okay, very nice. अजून काही आहे दिवाळीसाठी स्पेशल?
शंकरपाळे असतात, हे गोड शंकरपाळे 200 रुपये किलो.
शंकरपाळ्या. अच्छा, ही कशी आहे? अरे बापरे, 200 रुपये किलो.
किलो.
अरे यार, एकदम तुम्ही किफायतीच करून टाकली आमची दिवाळी.
हो.
अजून काय आहे सांगा.
ते खारे शंकरपाळे असतात.
अच्छा, हे खारी शंकरपाळी, हे कशी आहे?
हां, 240 रुपये किलो.
ओके, म्हणजे हे थोडीशी नमकीन असणार का?
नमकीन मीठ, फक्त मीठ असतं याच्यात.
ओके ओके. किती रुपये बोलला ते?
240 रुपये kilo.
Very nice, very nice. अजून काय आहे जरा दाखवा.
हे आमचे चिवडे असतात.
हा कसा आहे?
हा मकाचा चिवडा 240 रुपये किलो.
240 रुपये किलो.
किलो.
अरे बापरे, काय तुम्ही म्हणजे यावेळी आमच्या सगळे जे काय गिऱ्हाईकांची चांदीच करणार आहे तुम्ही.
हो, चांदीच का.
<laughs> हे काय आहे?
हा घरगुती कच्च्या पोह्याचा चिवडा, पातळ पोह्याचा चिवडा 240 रुपये किलो.
आज पातळ पोह्याचा Chivda. हा कसा? 240 रुपये किलो. जबरदस्त दादा, जबरदस्त. तर मंडळी बघू शकता तुमची दिवाळीची जी काय Farsan बोलतो, फराळाची खरेदी एकदम तुमची एकदम स्वस्त दरात होणार आहे.
हा महालक्ष्मी चिवडा, महालक्ष्मी चिवडा हा 240 रुपये किलो.
आणि हा अरे बापरे, आणि किती बघा बघा क्वांटिटी मध्ये आहे, एक नंबर. मला वाटतं हा दरवेळी तुम्हाला दर दिवशी फ्रेश बनवावा लागत असेल.
Fresh fresh fresh, सगळं फ्रेश मिळतं आमच्याकडे.
okay. आणि अजून दादा मला जरा मिठाई काय काय तुमच्याकडे स्वस्त आहे असं मी ऐकलं, ते पण जरा मला दाखवा.
हा हलवा आहे, माहीम हलवा.
हे काय दादा मिठाईमध्ये? माही मालवा.
येस, स्पेशल गिफ्ट बॉक्स असतो, 100 रुपये पाव किलो.
हे कसं आहे? अच्छा, 100 रुपये पाव किलो.
पाव किलो.
4 त्याच्यामध्ये टाईप्स दिसत आहेत, कोणकोणते आहेत ते?
4 फ्लेवर असतात, अंजीर असतो, मँगो असतो, स्ट्रॉबेरी आणि सँडविच.
अच्छा, म्हणजे कोणाला जर गिफ्ट द्यायचं असेल.
Gift box.
Yes, very nice. आता आम्हाला जरा मिठाई दाखवा कोणकोणत्या रेटमध्ये अवेलेबल आहे.
हे कंदी पेढे आहेत, 560 रुपये किलो.
अच्छा, हे कसे आहेत? अरे जबरदस्त.
हे पिस्ता पेढे वेलची जायफळ टाकून असतो आमचे पेढे, 560 रुपये किलो, 560.
ओके, किती आहे? अरे जबरदस्त, एक नंबर दादा.
हे खजूर पाक आहे, 800 रुपये kilo, dry fruit sugar free असतो ते.
अच्छा, खजूर आहे आणि त्यामुळे ड्रायफ्रुट्स पण आहेत.
खजूर आहे, हे अंजीर आहे, 800 रुपये किलो.
अच्छा, ओके.
हे माव बर्फी आहे, वेलची जायफळ टाकून असतो, 560 रुपये किलो.
अच्छा, ही कशी? अरे जबरदस्त,
मिल्क केक आहे, 480 रुपये किलो.
480 रुपये किलो. इथे मला वाटतं सगळं संपतच असतील, रोज तुम्हाला फ्रेशच म्हणावं लागेल.
फ्रेश आहे, फ्रेश.
एक नंबर. आणि
हे कलाकंद व्हाईट बर्फी आपली 480 रुपये किलो,
आज ओके. आणि मला तिथे माझी फेवरेट दिसते Kajukatli, ती कशी आहे?
720 रुपये किलो.
720 रुपये नक्की.
नक्की नक्की
अरे क्या बात आहे. कुठल्याही तुम्ही जर मिठाईच्या दुकानात गेलात तर तुम्हाला 900 ते 1000 रुपयाच्या खाली कुठेच मिळणार नाही.
नाही मिळणार.
अजून काय आहे दादा, हे पण मला जरा सांगा.
हे आमचं माहीम हलवा आहे,
अच्छा, ते आता दाखवलाच तेच आहे का?
नाही नाही, हे नाही दाखवलं, तो वेगळा आहे.
हे काय आहे?
हा प्लेन बॉम्बे हलवा म्हणतो ना आपण, 240 रुपये किलो.
अच्छा, तो आहे का? अच्छा,
बदामी हलवा आहे 240 रुपये किलो.
Okay, very nice,
सोन पापडी आहे 240 रुपये किलो.
जबरदस्त.
मोहनथाळ आहे 240 रुपये किलो.
अरे एक नंबर दादा, छान छान. मिठाई पण खूप व्हरायटीचे आहेत इकडे. तर इथे तुमच्याकडे Kachori पण दिसतीये,
240 रुपये किलो. किलोमध्ये 40 नग येतात.
40 नग येतात. आणि इथे मला जर आज मोदक दिसत आहेत, कशा संदर्भात आहेत आज मोदक?
संकष्टी
संकष्टीला मोदक अवेलेबल असतात इथे?
अवेलेबल असतात.
अरे कसे आहेत ते तरी?
560 रुपये किलो.
560 रुपये. याच्यामध्ये काय वेगळे फ्लेवर असतात का?
नाही नाही नाही, वेलची जायफळ टाकून बनतात.
एकच फ्लेवर असतो आपल्याकडे.
एकच मावा, वेलची, जायफळ.
छान,
आणि
ओके. तर मंडळी इथे तुम्हाला संकष्टीला मोदक सुद्धा अवेलेबल होणार आहेत. खूप छान आणि स्वस्त दरामध्ये आणि टॉप क्वालिटीचा माल तुम्हाला इथे मनोरंजन डेपोमध्ये मिळणार आहे. तर आता आपण दादांवर थोडीशी बातचीत करूया अजून. सर, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मला जरा तुमच्या शॉपबद्दल सांगा. 1925 पासून तुमची सुरुवात झालेली आहे, त्याच्या मागचे काय एवढं 100 वर्षाहून अधिक झालेलं आहे.
माझे वडिलांचे आजोबा त्यांनी सुरुवात केलेली दुकान आहे.
अरे बापरे, अच्छा,
आता माझा मुलगा पण इकडे येतो. टोटली मिळून आम्ही म्हणजे फिफ्थ जनरेशन आमचं चालू आहे.
अरे फिफ्थ जनरेशन आहे.
चालू आहे.
अरे जबरदस्त. आणि जर मला ह्या तुमचं नाव आहे Manoranjan Ladu Depot, याच्या मागची काय स्टोरी वगैरे आहे काय?
बस बाबांना सहज मनात आलं की दुकानाचं नाव मनोरंजन ठेवूया,
हा, मग ते आता मनोरंजन करतच आहे सगळ्या मुंबईकरांचं, म्हणजे स्वीट जे काय मिळतंय तुमचं कमी दरामध्ये आणि टॉप क्वालिटीचं, खूप छान.
मुंबईकरांना.
आणि दादा अजून एक क्वेश्चन आहे माझ्याकडनं, म्हणजे ऑडियन्ससाठीच, जर कोणाला ऑनलाईन ऑर्डर वगैरे करायची असेल तर अवेलेबल आहे का आपल्याकडे?
नाही नाही, ऑनलाईन कोणी पोर्टर पाठवला, सीझन नसेल तर आम्ही देतो. पण बी फास्ट आहे, हे जेप्टो वेप्टो येतात.
अच्छा, हां, तरी पण कितीपर्यंत क्वांटिटी बाय करावी लागते?
काय नाही, मग त्यांना घेऊन जायचं आहे, किती पण घ्या,
अच्छा, म्हणजे ते स्वतःहून त्यांना बुक करावं लागेल.
त्यांना अरेंज करायचं, आम्ही नाही करत, आम्ही नाही अरेंज करत.
ओके, तुम्ही नाही करत. म्हणजे कुठपर्यंत, ऑल ओव्हर इंडिया की इथे मुंबईमध्ये?
फक्त मुंबई.
फक्त मुंबईमध्ये करून देता तुम्ही.
येस.
ओके. तुमची ही एकच शाखा आहे, बाकी कुठेही नाही आहे?
नाही, आमची कुठेही शाखा नाही.
ओके. आणि याचा टायमिंग जरा मला सांगू शकता?
सकाळी 8 ते रात्री 9.
हां,
सोमवारी बंद असते, पण सगळ्या सणांमध्ये सोमवार चालू असतो.
अच्छा, म्हणजे फेस्टिवललाच ऑल डे चालू असणार, फक्त इतर वेळी मंडेला क्लोज असतं.
चालू असतो मंडळाच्या.
Thank you दादा, खूप इम्पॉर्टंट माहिती दिलात आणि अशीच तुम्ही अजून 100 वर्षाच्या वरती सेवा करत राहा दादरकरांची, मुंबईकरांची. Thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार,
कुठून आलात पहिले मला सांगा.
मी आलोय सांताक्रूज आलोय.
सांताक्रूज वरून आलात.
गेली 30 वर्ष माझे वडील आहेत ना, इथून Farsan घेऊन जायचे.
अरे बापरे, 30 वर्षापासून.
त्यानंतर मी आता सुरुवात केली 30 वर्षापासून.
ओके, म्हणजे 30 वर्षापासून जे तुम्ही येताय त्याचं म्हणजे चव अजून तशीच आहे का काय चेंजेस?
तर इथला सेम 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 चव तशीच आहे, पॅकिंग पण तशीच आहे आणि
सेम. अच्छा, आणि
Chivda किती? अर्धा किलो.
बेस्ट आहे.
रेट बद्दल काय सांगाल?
रेट पण सेमच आहे.
हा शंकर
<laughs>
बाहेर थोडं महाग आहे पण इथे थोडं स्वस्त आहे.
खारी आणि गोड आहे.
म्हणजे 1-2 रुपये इकडे तिकडे झाले असतील
हां बस.
खारी किती?
महागाईने, पण इथे जे रेट जे माणसाला परवडतील असेच आहेत.
अर्धा किलो ना?
आता सध्या काय घेतलात तुम्ही?
सेम सेमच आहे, बरोबर. सध्या मी यांचे पेढे घेतलेत, चकली घेतले, Farsan घेतलाय आणि मेथी लाडू काल घेऊन गेलोय.
अच्छा, ओके.
तुला काय घ्यायचं आहे?
मेथी लाडू काल घेऊन गेलोय.
मेथी लाडू घेऊन गेले. अरे बाप,
मग इथलं माझं बेसिकली आम्ही इथून घेऊन जातो बेसिकली, इथून आम्ही इथले फॅन आहोत.
अच्छा, तुम्ही लॉयल गिरायक आहे, 30 वर्षापासून येत आहे म्हणजे विचार वडील यायचे म्हणजे आता तुम्ही पण येणार ना पुढचे 30 वर्ष.
माझे वडील माझे वडील 30 वर्ष. हां, ते आता रिटायर झाले, मग आता मी सुरू केले.
<laughs> ओके ओके, thank you दादा.
ठीक आहे.
मी बऱ्याच दिवसापासून मनोरंजन लाडूच्या दुकानामध्ये येतो आणि खरोखर इथूनचा जो माल आहे, कुठलाही तुम्ही गोष्ट घ्या, लाडू घ्या, पेढे घ्या, बर्फी घ्या, any item, it is really good, really worth having.
हा, अच्छा, okay, अच्छा अच्छा,
आणि मला तर कधी असा अनुभव नाही आला की एखादी गोष्ट मी घेतली आणि मी नाराज झालो.
<laughs>
Every time I am always happy. आणि खरोखर इथूनच्या प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कुठलंही Sweets घ्या तुम्ही, अतिशय चांगले आहेत.
ओके. आणि दादा किती वर्ष झाली तरी साधारण?
मी तरी साधारण एक 2-3 वर्ष झाली मी इथे कंटिन्युअसली येतो.
कुठून येताय तुम्ही साधारण, कुठे राहायला?
मी येतो, मी कळव्यावरून येतो मी.
अरे बापरे, yes yes, thank you दादा.
Okay, thank you.
Okay दादा नमस्कार.
हा, नमस्कार.
कधीपासून इथले जे पदार्थ आहेत ते तुम्ही घेताय तरी साधारण सांगा मला.
हा,
विकत कधीपासून घेताय, या शॉपला कधीपासून येताय?
हे माझा जन्मच इकडचा आहे आणि पहिल्यापासून आम्ही इथून घेतो आहे.
अच्छा, तुमचं वय किती मला सांगा.
माझ्या ते 46च्या आसपास आहे.
अरे बापरे, म्हणजे तुमचं
ते माझ्या आई वडिलांपासून आम्ही इथे येतोय.
येत आहे. आणि काय म्हणजे या शॉप बद्दल काय सांगाल?
हा, खूप जुनी दुकान आहे आणि अतिशय चांगले आहे.
चांगलं आहे, विश्वास आहे.
विश्वास.
ओके ओके, खूप छान, thank you दादा.
ओके, thank you.
ताई नमस्कार.
नमस्कार.
पहिला मला सांगा कुठून आलायत तुम्ही?
माहीमवरून आले मी.
अच्छा, माहीमवरून आलायत.
हो.
म्हणजे इथे या शॉपमध्ये कधीपासून येत आहे तरी साधारण?
खूप वर्ष अगोदरपासून. लाडू तर घ्यायला येतेच मी आणि बाकीच्या पण काही गोष्टी असतात, आपल्याला काही लागतं ते पण घ्यायला येते.
अच्छा, ओके. मग काय सांगाल या शॉपचे जे काही प्रोडक्ट्स आहेत?
खूपच छान क्वालिटी आहे.
ओके.
हो.
आत्ता काय घेतलात?
आता मी वेफर्स, लाडू, चकली जरा भाजणीची परत एकदा घेतली.
ओके,
मला परत दिवाळीसाठी ऑर्डर द्यायचीच आहे आणि घरी जरा पाहुणे येणार आहेत म्हणून थोडंसं घेतलंय मी खाण्यासाठी.
अच्छा अच्छा, ओके ओके. म्हणजे इथे संतुष्ट होतं तुमचं मन जे काही प्रोडक्ट्स आहेत खाऊन.
हो. हां.
Okay, thank you ma'am.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा पहिला सांगा कुठून आलायत तुम्ही?
मी वरळीवरून आलो.
वरळीवरून आलायत. किती वर्षापासून येत आहे मनोरंजन लाडू डेपोमध्ये?
एक 10-15 वर्ष झाली मी.
काय म्हणताय? अच्छा अच्छा. आज काय घेतलात तुम्ही?
आज पेढे घेतले. आज संकष्ट चतुर्थी आहे ना.
अच्छा अच्छा अच्छा. काय सांगाल या शॉप बद्दल आणि इथे जे प्रोडक्ट्स मिळतात त्याच्याबद्दल?
इथे चीप पण आहे, स्वस्त आहे आणि क्वालिटी पण खूप चांगली आहे.
हा, स्वस्त आहे. अच्छा, ओके.
हो, त्यामुळे मी इथेच येतो वरळीवरून.
इथेच येत. अरे बापरे, आता तुम्ही 15 वर्षापासून येत आहे म्हणजे तुमचा अनुभव दांडगाच आहे त्याच्यासाठी.
हो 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 दोन म्हैसूर पाव.
म्हणजे 15 वर्षापूर्वी जी टेस्ट होती ती आता त्यांनी मेंटेन केलेली आहे का?
हो हो, केलेली आहे.
केलेली आहे. ओके ओके दादा, thank you. Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. बाबा, तुम्ही गेले 56 वर्ष या शॉपमध्ये काम करताय आणि या शॉपचं जे एज आहे 102 वर्ष आणि तुमचं वय 56 आहे. म्हणजे काय मला सांगा, तुमचं नाव पहिलं मला सांगा.
माझं नाव नथुराम नथुराम जांभळे.
नथुराम आहे जांभळे. अच्छा, नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही, तुमचा आवाज येणार सगळ्या दुनियेला ऐकायला जाणार आहे. तुम्ही एवढे वर्ष इथे काम करताय, एकदम लॉयल तुम्ही एम्प्लॉई आहात, काय सांगाल या शॉप बद्दल?
तेव्हाबद्दल
कसं वाटतं इकडे काम करून?
हा,
म्हणजे अजूनपर्यंत मला व्यवस्थित आनंदच वाटतो.
आनंद भेटतोय. म्हणजे काय काय तुम्ही इथे बघितलं चेंजेस या Dadar मध्ये, या शॉपमध्ये?
काय <laughs> काय सांगणार ते.
बिंदास सांगा, काही प्रॉब्लेम नाही. अहो तुमचं 56 वर्ष, जे गव्हर्नमेंट सर्वंट असतात त्यांची 40 वर्षाचीच होते सर्व्हिस, तुम्ही 56 वर्ष केलेली आहेत.
बदलले.
ते काय लहानापासूनच मी इथे आलो.
अच्छा
1900 म्हणजे 70मध्ये 71मध्ये काहीतरी आलो.
अच्छा,
त्याच्यानंतर लहानापासून आतमध्ये छोटं मोठं काम करायचं.
ओके,
त्याच्यानंतर मग एक जरा सेल्समॅनगिरी शिकलो आणि काउंटरला आलो.
अच्छा, काउंटरला आला.
आणि काउंटरला मग आपल्याला थोडीशी स्फूर्ती आली, आपले काम व्यवस्थित जमलं आणि मनापासून काम केलं आपलं.
ओके ओके, अच्छा, म्हणजे
आणि अजूनपर्यंत ते चाललं आहे, ते आपले रुटीन चालले आहे व्यवस्थित.
आता तुमचं वय किती आहे?
69 आहे.
69. आणि म्हणजे विचार करा, तुम्ही 14 वर्षी या शॉपमध्ये आलेला आहेत, पूर्ण आयुष्य तुम्ही या शॉपला दिलेलं आहे, म्हणजे इथे समाधान आहात तुम्ही.
हो, समाधान.
येस येस, तुमच्यामुळेच सगळी जे काय मालक सुद्धा समाधानी आहेत आणि जे काही गिरायक ज्या गोष्टी घेऊन जातात ते सुद्धा संतुष्ट आहेत. अशीच तुम्ही सेवा करत राहा निरंतर. धन्यवाद काका. तर मंडळी, इथे जे काही त्यांचे एम्प्लॉई आहेत, जवळजवळ काय काय जण हे काकांबरोबरच यांची 40 वर्ष सर्व्हिस झालेली आहेत. हे बंधू आहेत, त्यांची 15 वर्ष सर्व्हिस झालेली आहेत. म्हणजे यांच्याकडे जे काही 18 वर्ष सर्व्हिस झालेली आहेत या दादांची.
18 वर्ष झाले.
म्हणजे इथे बघा, कस्टमरच एक लॉयल नाही आहेत, इथे त्यांचे एम्प्लॉई सुद्धा एवढे वर्षानुवर्ष त्यांनी काम केलेलं आहे आणि जे काही कस्टमर्स येतात त्यांची सेवा केलेली आहे. तर मंडळी, तुम्ही ह्या एकदा तरी मनोरंजन लाडू डेपोला भेट द्या आणि ज्या काही गोष्टी इथे अवेलेबल आहेत सगळ्यांचा आनंद घ्या. तर मंडळी बघा, मनोरंजन लाडू डेपोमध्ये त्यांच्याकडे हे स्नॅक्स आयटम सुद्धा आहेत. स्पेशल मेथी खाकरा आहे, हा स्पेशल पंजाबी खाकरा आहे, प्लस हा काय आहे स्पेशल मेथी मसाला आहे. आणि इथे बघा तुम्ही बनाना चिप्स सुद्धा आहेत, सॉल्टेड आहेत, परत तिखट आहेत. आणि अजून तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे पापडी सुद्धा आहे, म्हणजे स्नॅक्स आहेत.
मेथीपुरी, मेथीपुरी.
मेथी पुरी आहे क्या ये? ओके. तर मंडळी हे बघा, स्नॅक्स मध्ये त्यांच्याकडे भडंग आहे, हा डाईट Chivda आहे, त्याच्यानंतर जैन भेळ आहे, चिवडाच आहे तो जैन.
जैन भेळ आहे. जैन भेळ म्हणजे चुडा, चुडा
ओके. आणि आपल्याकडे वेफर कसे आहेत दादा?
400 रुपये किलो मोठा आहे.
400 रुपये किलोनी वेफर्स आहेत. आणि डाईट Chivda कसा आहे?
50 रुपये पॅकेट, 200 ग्रॅम.
200 ग्रॅमचं पॅकेट 50 रुपये. आणि ह्या जी भडंग आहे ती
50 रुपये पॅकेट, 200 ग्रॅम.
50 रुपये पॅकेट्स आहेत. म्हणजे बघा, फरसाणमध्ये पण खूप व्हरायटी आहेत. Farsan कसं आहे दादा आपल्याकडे?
240 रुपये किलो.
240 रुपये किलो. Very nice. आणि पापडी
240.
240 रुपये किलो. छान. म्हणजे तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे Farsan सुद्धा इथे एकदम स्वस्त दरात मिळणार आहेत. तर लवकरात लवकर या मनोरंजन डेपोला तुम्ही भेट द्या आणि तुमची दिवाळीची जी काय फराळाची खरेदी असेल ती लवकरात लवकर करा. आणि खूप गर्दी असते, लवकर आलात तर तुमचा नंबर लागेल, नाहीतर तुम्हाला अर्धा पाऊण तास तरी लाईन रांगेमध्ये उभा राहावं लागेल. तर मंडळी, मी तुम्हाला दाखवलं Dadar मधील सर्वात स्वस्त तुम्हाला कुठे दिवाळीचा फराळ, Sweets आणि स्नॅक्स अवेलेबल होईल ते आहे Manoranjan Ladu Depot. 102 वर्षाचा इतिहास आहे त्यांचा. आणि बघितलं कस्टमर लोकांची पण काय रिव्ह्यू आहे, किती छान ते गेले 40-40 50-50 वर्षाचे कस्टमर्स इथे अजून येतात आणि तीच चव आहे त्यांना. आणि एम्प्लॉईसुद्धा बघा, 50 ते 50 वर्ष, 56 वर्ष सर्व्हिस झाली आहेत त्या नथुराम काकांची. म्हणजे किती लॉयल शॉप आहे कस्टमरसाठी आणि एम्प्लॉईसाठी. तर तुम्ही नक्की एकदा तरी ह्या शॉपला व्हिजिट करा. आणि मंडळी, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून ह्या व्हिडिओचा तुम्हाला आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सर्वांना फायदा होईल. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.